गाईज बघू शकता चिराग आलेला आहे इथे.
Kalyani Sutar big fan.
पायाच्या शेंगा आहेत, भरता पापलेट आहे, पाया सूप आहे, दालमुंडे आहे, सगळं आगरी स्पेशल जेवण आहे. बोंबलाची चटणी, जवळ्याची चटणी आहे.
गाईज इथं गंठणी बघू शकता, आवरी मोठी आली म्हणजे काम पच्ची. तर हे गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आता आम्ही आलो आहोत आगरी महोत्सवला आणि पुढे काय होते ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बघा, हे बघा, एंट्रीला बघू शकता, आपल्या माऊलीचं मंदिर आहे इथे आणि इथे बाप्पांची मूर्ती सुद्धा आहे, किती छान केलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही इथे जाऊ फोटो काढण्यासाठी.
भिवंडी महिला अत्याचारावर आधारित हे गीत आहे आणि खूपच अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपण रोज आयोजित करत असतो. आता हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या पर्वामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. आपण बघूया अनेक कलाकार आपली कला दाखवताना.
की या मंचावरती जो कलाकार ज्याने कला दाखवली तो नक्कीच पुढे जात असतो आणि त्याचसाठी.
गाईज, आता आलो आहोत आम्ही स्पायरल पोटॅटो खायला आणि इथे मोमोज, बर्गर, पिझ्झा सर्व काही आहे. गाईज, इथे आम्ही मोमोज घेतलेत आणि इथे आमचा मामा सुद्धा भेटले. चल मामा, आम्हाला काहीतरी आता खावायला नाही. चल, वरवरचे नको बोलू काय, चल ना मग. आम्ही ते मोमोज खात आहोत तिथे. तर गाईज, इथे आमचे मोमोज आणि स्पायरल पोटॅटो खाऊन झालेले आहे. मामा आलता, मामाने पण एक प्लेट घेऊन दिली, पण मी दोनच मोमोज खाल्ले, कारण की स्पायरल पोटॅटो खाल्ल्यामुळे मला जास्त भूक नव्हती म्हणून. आणि पुढे तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय काय आहे तुम्हाला मी ते दाखवणार आहे. ओके, तर गाईज, आता इथे आलो आहोत आम्ही फालुदा आणि बदाम शेक पिण्यासाठी. तिथे मोमोज वगैरे आमचे खाऊन झालेले आहेत आणि हे बघू शकता तुम्ही. हे मला पण दाखव, मला पण दाखव ना, मला पण बघा तुम्ही. आता पहिला मान माझा आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही माझा डान्स बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा, लाईव्ह होता. गाईज, इथं गंठणी बघू शकता, आवरी मोठी आली म्हणजे काम पच्ची.
माझा काम.
आवरी मोठी पण नको, म्हणजे लास्ट लास्ट दहा तोल्याची बस. तर गाईज, इथे बॉटल्स बघू शकता आणि बॅग्स पण किती छान छान आहेत बघा तुम्ही.
कोलंबी आहे, चिकन आहे.
तुम्ही याच्यामध्ये बोलू शकता, तुमची माहिती देऊ शकता इथे. म्हणजे सांगा तुम्ही काय काय भेटेल तुमच्याकडे.
आमच्या जवळ आहे दालमुंडी, कोलबी, चिकन, पापलेट, बोंबील, लिव्हर पेटा फ्राय.
हे बघा मंचुरियन भेटताना आणि नूडल बिडल, राईस, लाल राईस. यो राईस खाल्ला ना रातचे पोट दुखते. यो राईस खाल्ला ना रातचे पोट दुखते. तर काही जिथे अजून एक मामा भेटले आणि मामाने इथं पाणीपुरी आणि मागवले. मामा हायकर, मामी हायकर, बाबू, ए बाबू, बाबू खाण्या बिझी. ऐ इकडे बघ. नाही त्याला नाही बघायचं, तो खाण्या बिझी. तर गाईज आता इथं आलो आम्ही मंचुरियन खावाला. म्हणजे ते राईस बीस नाही म्हणा पटत इथचा, मंचुरियन बेस्ट असतात त्याच्यामुळं. तर आमची मंचुरियन प्लेट वाले रे भैया, ये भैया याच्या रांगे या ग सगळ्या दिन खावाला. हाय कर रे भैया, भैया हाय कर, असं हाय कर. गाईज मंचुरियन खालो.
मंचुरियन खपत नाही म्हणून बोलवते मम्मीला. मम्मी बघ.
इथं बघू शकता कवरा भारी भारी जेवायला ह.
बोला.
इकडे पोचे पोचे आणि कोंबड्याचा मटण वाटते.
या आगरी. हे कोणाची थाली आहे भावेश?
बघा तुम्ही बघू शकता.
हा, हे दादांची.
काय आहे?
ही कसली
हा मग तोच पोचा.
हा, चिकन वडे.
ही भैया अशी खरी आमच्या आगरी कोल्यांची शान.
बोला.
तुम्ही इथे बोलू शकता तुमच्याकडे काय काय भेटेल.
माझ्याकडे एकदम आगरी स्पेशलिस्ट जेवण आहे. एकदम स्पेशल म्हणजे ब्रँड ब्रँड बोललं तरी चालेल, आगरी ब्रँड जेवण. हा, आगरी कोळी. हे बघा जेवणाची क्वालिटी आणि फॅसिलिटी एक नंबर आणि स्वस्त आणि मस्त. आणि इथे सर्वीकडे माझा भाव जास्त असतो. इथे मी आगरी आपले समाजाचे लोक येतात, त्याच्यामुळे मी हा जेवण स्वस्त लावलेला आहे. म्हणून आई एकविरेला विजिट द्या आणि आनंदात खा, आनंदात हा जेवणाची टेस्ट घ्या आणि तुम्हाला माहिती पडेल. इकडे बघा, आमच्या आपल्याकडे आगरी तंदुरी स्पेशल चायनीज आयटम आपल्याकडे काहीच नाही आहे. आणि आवडीने या, आवडीने खा आणि बोला का काय टेस्ट आहे म्हणून, लगेच समजेल तुम्हाला. खरंच ताई खूपच छान आहे असं बोलणार.
तर तुम्ही सुद्धा नक्की या. तुम्हाला इथे दिसत असेल आपल्या आगरी लोकांचं जेवायला बघा तुम्ही कसं, आणि सगळे नक्की विजिट द्या यांचे दुकानावर.
सर्व काळाच्या शेंगा आहेत, भरता पापलेट आहे, पाया सूप आहे, दालमुंडे आहे, सगळं आगरी स्पेशल जेवण आहे. बोंबलाची चटणी, जवळ्याची चटणी आहे, हलव्याच्या बोटे आहेत, रावसाच्या बोटे आहेत, सुरमईची बोटी आहे, पापलेट आहेत, बांगडा आहे, पापलेट फ्राय आहे,
इथे आम्ही दुसऱ्या शॉपवर आलेलो आहोत आणि इथे सुद्धा सुंदर सुंदर जेवण आहे. हे बघा, आपली आगरी लोकांची शान हीच. गाईज, बघू शकता, चिराग आलेला आहे इथे.
Kalyani Sutar big fan.
Video काय लावली?
आपली व्हिडिओ सोमवारी सोमवारी आहे, सोमवारी.
आये आये आये. बरंच का आता?
मस्त, तू?
मस्त, एकदम भारी. तर गाईज, आता आमचा डान्स वगैरे झाला आणि आता आम्ही निघालो, कारण की उद्या सकाळी मामाचा साखरपुडा, तर त्याच्यामुळे आम्हाला सकाळी तयारी वगैरे करावी लागेल, म्हणून आम्ही आता निघलो. आणि ब्लॉग मी, चला गाईज, आता आम्ही निघालो इथून. बाय बाय. मी ब्लॉग इथेच एंड करते.